कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आमदार महेंद्र दळवी हे सध्या रायगडमध्ये चालत असलेल्या राजकारणावरती भडकल्याचे पाहायला मिळाले आहे. पालकमंत्री भरत शेठच होणार यावरती दळवी हे ठाम आहेत. फसवाफसवीचे राजकारण हा तटकरेंचा धंदा असल्याचे बोलत महेंद्र दळवींनी सुनील तटकरेंवरती ब्रह्मास्त्र सोडले आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत आमदार महेंद्र दळवी.
नाही, बघा की प्रोटोकॉल तर असंच सांगतो की सिनियर जर मंत्री असतील तर त्यांना पालकमंत्री द्यायला पाहिजे आणि असा नियमच आहे. मग नाशिकचं काय उलट आहे? किंवा ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर तटकरे एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. अशा पद्धतीने त्यांनी अशा अधिकाराचा गैरवापर करणं उचित नाही आहे. आणि खरं आपण म्हटल्याप्रमाणे मागचं सरकार पराभूत व्हायला ही तटकरे फॅमिलीच कारणीभूत आहे. तरी पण बॅकडोर एंट्री जे मारलेच त्यांनी आतमध्ये सत्तेशिवाय राहणार नाहीत ते, कारण स्वार्थी बुद्धी आहे. त्यामुळे आता त्यांनी हा स्वार्थ बाजूला ठेवून खऱ्या अर्थाने जो जनतेने कौल दिला आहे आणि ज्या पद्धतीने सरकारचा प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने भरतशेठच पालकमंत्री व्हायला पाहिजे. आमची सगळी रायगडवासियांची अपेक्षा आहे. आणि आम्ही बीजेपीचे तीन आमदार असतील, आम्ही तीन असो, आम्ही एकसंघ पद्धतीने सरकारकडे मागणी केली. मला असं वाटतं की आम्ही आशावादी आहोत, मुख्यमंत्री यामध्ये फेरबदल करून भरतशेठना पालकमंत्री पदाचा अधिकार निश्चित देतील.
सध्या रायगडच्या पालकमंत्री पदावरून रायगडचे राजकीय वातावरण ढवळून निघाल्याचे पाहायला मिळत आहे. पालकमंत्री पदावरून शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये खडाजंगी झाल्याचे दिसून येत आहे. दोन्ही गटांमध्ये वाद प्रतिवाद, दावे प्रतिदावे आणि राजकीय स्तर सोडून वैयक्तिक टीका देखील करताना राजकीय नेते दिसत आहेत. आता यामध्ये भर पडली आहे ते महेंद्र दळवी आणि मधुकर पाटील यांच्यातल्या वाकयुद्धाची. पाहुयात काय म्हणाले आहेत महेंद्र दळवी आणि मधुकर पाटील.
ज्यांना वर्षाचं काय ताकद आहे राष्ट्रवादी इथे. आज आमचे सरळ तीन आमदार आहेत, त्यांचा एक आमदार तो पण आमच्यामुळे निवडून आलेला आहे महायुतीमध्ये. त्यांनी का आम्हाला त्याची अक्कल राजकीय शिकवायची? आणि संपवण्याच्या परिभाषेत त्यांनी ना बोलायच्या. आम्ही आम्ही बोललो तर ठीक आहे. आम्ही महेंद्र दळवींनी एका बलाढ्य शेतकरी पक्षाला संपवलाय, तर तुम्ही कुठच्या कुठे आहात? आता तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो ना. तुम्ही अशा बगलगच्च्या बोलण्यापेक्षा आम्ही चॅलेंज स्वीकारतो, आमची ताकद आहे. त्यांनी काय सांगायचं आम्हाला अमुक संपवतो ना आमच्या कार्यकर्त्यांना उद्देशून बोलणं हे त्यांना खरंच शोभत नाही आहे. तटकरेंनी याचं आत्मपरीक्षण नक्की करावं. वयाप्रमाणे कुठे काय बोलावं याचं परिभाषा म्हणून आमच्या तोंडून असे भडक वाक्य येतात. आम्ही कधी असे बोलणार नाही आहोत. पण शेवटी भरतशेठ जे बोलले परवा बल्लाळेश्वर ठिकाणी ते खरं आहे, अंतर्मातून बोलले. तसं आज आम्ही अंतर्मातून बोलतो, त्यांची पोरटीला बोलणार नाही, आम्ही ऐकणार. अरे वडिलांची कारकीर्द म्हणून तुम्ही आमदार झालात, नाही तर तुम्ही गाई म्हशी राखत असतात, तुम्ही आम्हाला सांगायचं का?
खरं तर आदिती तटकरे पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे सुनील तटकरेंवर आरोप करण्याचं काय कारण नाही.
आरोप करायचाच असेल, महेंद्र दलवी बोलतात आता म्हाताऱ्यांनी थांबा, मग आदिती तर तरुण आहे अजून वयाने, मग थांबायचं झालं तर आता महेंद्र दलवी, महेंद्र थोरवे आणि गोगावले यांनी थांबायला पाहिजे. आणि यांचा खरं तर पालकमंत्री मंत्री हा वाद नाही, याच्यामध्ये काहीतरी राजकारण मोठा असेल आणि त्याच्यामध्ये या तिन्ही लोकांची काही पे निगाही आणि काही पे निशाणा अशा पद्धतीचा राजकारण आज जिल्ह्यामध्ये चाललंय.
आमदार महेंद्र थोरवे यांनी रोह्यामध्ये केलेल्या वक्तव्यावरती राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी पलटवार केलेला आहे. सध्या रायगडमध्ये शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये चांगलीच जुंपल्याचे पाहायला मिळत आहे. शिंदे गटाच्या तिन्ही आमदारांना गर्व झाला असल्याचे बोलत मधुकर पाटील यांनी या राजकीय महायुद्धामध्ये उडी घातली आहे. पाहूयात काय म्हणाले आहेत मधुकर पाटील.
वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कमीत कमी परमेश्वराच्या चिंतनाचा, आपण केलेल्या पाप पुण्याचा हिशोब देण्याकरता लोक जातात. त्याही ठिकाणी ते टीका करताना जर इतक्या खालच्या पातळीवरती करत असतील तर ते काय चांगलं नाही. खरं तरी मग महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दलवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, यांना थोडासा गर्व झालेला आहे. मागच्या वेळेला जो काय <clears throat> Uddhav ठाकरेंच्या सरकारची पडझड झाली त्याच्यामधले मेन हिरो आम्ही आहोत अशा पद्धतीचा एक त्यांचा स्वतःचा मत बनलेला आहे आणि त्या मताने आता पुन्हा devendra fadnavis चा सरकार आम्ही पाडू शकतो अशा एका कुत्सित हेतूने हे तिन्ही लोक आता काहीतरी जिल्ह्यामध्ये आम्ही घडवतोय, महाराष्ट्रात घडवतोय अशा पद्धतीने पाहतात.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद चिघळल्यानंतर शिवसेना व राष्ट्रवादीमध्ये वादाची ठिणगी पडली असून तटकरे विरुद्ध गोगावले असे वाकयुद्ध सध्या सुरू झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या विषयावरूनच महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शासकीय विश्रामगृह महाड येथे एक पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाकडून प्रामाणिकपणे काम झाले नसल्याचा आरोप नामदार भरत शेठ गोगावले यांनी केला होता. त्याचा निषेध या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
त्यांनी जे वक्तव्य केलंय ते खऱ्या अर्थाने जे तटकरे साहेबांवरती ते बोलतायत, त्यांची मागणी आहे, त्यांनी मागणी केली आहे, त्यांची मागणी जी होती त्यांच्या नेत्यांनी ती पूर्ण करायची होती. तटकरे साहेबांचा त्याच्यात दोष काय? परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नाही म्हणून असं जर ते सांगत असतील तर त्या वक्तव्याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो. कार्यकर्त्यांनी निषेध केला, आम्ही ते पाहिलं. तटकरे साहेबांना ज्या पद्धतीने त्यांनी जे काही घोषणा दिल्या त्याच्यामध्ये शिवीगाळ केली, त्याचाच तर निषेध आम्ही या ठिकाणी केला.
परंतु हे भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आम्हाला अपेक्षा नव्हती. तुम्हाला मंत्रिपद पाहिजे, तुम्ही जरूर मागा, ते देण्याचा अधिकार त्यांच्या नेत्याचा आहे.
राष्ट्रवादीशी युती करणार नाही हा जो कार्यकर्त्यांचा सूर असेल, मग फक्त जिल्हा आमदारकी आणि खासदारकीला युती असते का? मग हे नेते लोकांनी का ठरवायचं? ज्यावेळी खालच्या निवडणुका येतात त्यावेळी मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, का मग कार्यकर्त्यांनी भांडायचं आणि मग आमदारकी खासदारकीला युती करायची, परत एकत्र यायचं आणि त्यावेळी बोलायचं नाही आता खालपासून वरपर्यंत आपली युती राहील. याला कारण काहीतरी जवळ जाऊन शोधलं पाहिजे. तो कार्यकर्त्यांचा दोष नाही, हा दोष नेत्यांचा आहे असं मी बोलणारा माणूस आहे. नाही ते जर पिंजऱ्यामध्ये उभे करत असतील मग परत मग टक्के साहेबांशी ती युती का करतात? टक्के साहेबांक का जातात? टक्के साहेब का बसतात? मग टक्के साहेबांना घरी बोलून सांगतात आता आपलं एकत्र काम केलं पाहिजे. मग टक्के साहेबांची काय चूक आहे?